श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सव्वीस मेला रविवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांजवळ आवर्जून एक वस्तू ठेवायची आहे. तसेच आपल्याला काही शब्द आहेत, काही मंत्र आहेत जे आपल्याला बोलायचे आहेत. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील जी काही गरिबी आहे तर ती कमी होणार आहे आणि आपल्याला जे काही सुखाचे दिवस आहेत तर ते पाहायला मिळणार आहेत. संकष्टी चतुर्थी हा जो दिवस असतो तर तो गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी पृथ्वीवर गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. तसेच या दिवशी आपण गणपतीची पूजा आणि आराधना केल्यामुळे गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या मनोकामना इच्छा लवकरात लवकर पूर्ण करत असतात. तसेच जो कोणी व्यक्ती मनोभावे संकष्टी चतुर्थीचे व्रत करतो तर त्याच्या इच्छा ज्या आहेत तर त्या शंभर टक्के पूर्ण होतात. तर एवढं या दिवसाला महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तसेच उपवास केले जातात आणि काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सुद्धा केले जातात. गणपती बाप्पांचे मंत्र आहेत, स्तोत्र आहे तर ते सुद्धा या दिवशी म्हटले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांजवळ एक वस्तू ठेवायची आहे आणि हा जो उपाय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या उपायामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत, विघ्ने आहेत तर ती दूर होणार आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हा जो उपाय आहे, आपण जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय प्रत्येक व्यक्ती करू शकतात. तुम्ही व्रत करा किंवा करू नका, तुम्ही हा उपाय करू शकता. व्रत केले तरी तुम्ही हा उपाय करू शकता, व्रत नाही केले तरीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. शास्त्रामध्ये ब्रह्मदेवांनी सुद्धा संकष्टी चतुर्थीचे महत्त्व जे आहे तर ते सांगितलेले आहे आणि असे मानले जाते की जो व्यक्ती मनापासून श्री गणेशाची भक्ती आणि व्रत करतो त्याची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होतच असते आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील कष्ट आणि दुःखे जी आहेत तर ती दूर होत असतात. आता आपल्याला या उपायासाठी काय लागणार आहे बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी दुर्वा घ्यायच्या आहेत, जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे, तसेच आपल्याला गूळ खोबरे लागणार आहे नैवेद्यासाठी किंवा तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती या गोष्टीसुद्धा आपण ज्याप्रमाणे पूजा करतो तर त्याप्रमाणेच आपल्याला अगोदर पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे बघा, गणपती बाप्पांची तुम्ही विधिवत पूजा करा. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. सर्वप्रथम ती मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायची आहे आणि यानंतर या मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः तर या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा तर हा मंत्र म्हणत तुम्ही हा अभिषेक करू शकता. तसेच पंचामृताने अभिषेक घालायचा, स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आणि यानंतर आपल्याला ही मूर्ती कोरडी करून एका पाटावरती तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती आपण ही मूर्ती ठेवू शकतो किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरी चालेल. त्यानंतर त्या मूर्तीला तुम्हाला चंदन किंवा हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि या मूर्तीला आपल्याला थोडेसे तांदूळसुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर जास्वंदीचं फूल जर मिळालं तर ते अर्पण करा, ते मिळालं नाही तर तुम्ही देवपूजेमध्ये जी फुले वापरता तर ती फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर लगेचच ही जी वस्तू आहे तर ती गणपती बाप्पांजवळ जवळ ठेवली तर चालेल किंवा तुम्ही गणपती बाप्पांजवळ ही वस्तू तुमच्या सोयीनुसार तुमच्या वेळेनुसार जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, हे तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. विड्याचं पान ठेवताना पानाचा देठ बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या कुंकवाने तुम्हाला त्या पानावरती स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी आपल्याला चांगली घ्यायची आहे, किडलेली वगैरे सुपारी घेऊ नका, छिद्र पडलेली सुपारी नसावी. आता शास्त्रामध्ये सुपारीला गणपतीचे रूप मानले जाते, त्यामुळे आपल्याला या सुपारीला लाल रंगाचा धागा गुंडाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रक्षासूत्राचा जो धागा असतो तर तो धागा जो आहे तर त्याचे पाच वेढे तुम्ही या सुपारीला गुंडाळून घ्यायचे आहेत. आणि आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि तुम्हाला अकरा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जर काळे पांढरे तीळ दोन्ही नसतील आणि एकच असतील तर तुम्ही एक घेतले तरी चालेल, म्हणजे तीळ आणि गूळ तर असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि यानंतर एकशे आठ वेळेला तुम्हाला ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपण हे जे तीळ घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे तर तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला फूल असलेल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला काय करायचं आहे, जेवढं शक्य असेल तर तेवढं गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे तर तो मंत्र जप करायचा आहे.
यानंतर तुम्हाला बाप्पांना धूप दीपाने ओवाळायचा आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. गूळ खोबरे किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा साखरेचा दाखवला तरी चालेल. आणि यानंतर बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. आता तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जेव्हा बाप्पांची पूजा करणार आहात तर त्याच वेळेला ही वस्तू गणपती बाप्पांजवळ ठेवू शकता किंवा तुम्ही दिवसभर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा ही वस्तू गणपती बाप्पांजवळ ठेवू शकता. फक्त आपण हा उपाय करताना एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा लावल्यानंतर हा उपाय करायचा आहे. म्हणजे हा उपाय करताना दिवा प्रज्वलित असावा, कारण आपल्याला अग्नीच्या साक्षीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करताना आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत की कोणताही उपाय करताना आपण बसायला आसन घ्यावं, दिवा प्रज्वलित करावा, स्वतःला हळदी कुंकू लावावा आणि त्यानंतरच ते उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होत असते. दुसऱ्या दिवशी आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली फुले असतील, दुर्वा असतील, त्याप्रमाणेच जे काही आपण विड्याचं पान ठेवलेलं आहे तर ते निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि सुपारी जी आहे तर ती तुम्ही विसर्जित करा किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनदौलत, वैभव, संपत्ती यामध्ये कायमस्वरूपी वाढ जी आहे तर ती होत राहील.